Hi guys, welcome to my channel. आज माझ्या भाचीची लग्नाची, आज आम्ही बस्ता पाडण्यासाठी गेलेलो होतो अकोल्याला. तर आम्ही व्हाईट साडीची चॉईस केली. माझी मुलगी पण नाटके फक्त कुठेही पोज देत राहते. नंतर म्हटलं समोर मिरर होती, त्यामध्ये थोडंसं व्हिडिओ काढावा आपला. समोर माझ्या शेजारी माझी नणंद आणि माझे मिस्टर, या साईडने माझी दुसरी नणंद आणि ती नवरी आहे, जी भाची आहे, तिला जो कलर दिलेला होता म्हणजे तिच्या मिस्टरांच्या नवरदेवाच्या ब्लेझरच्या तो जो मागे ब्लेझर आहे त्याच्या शेडवर आम्हाला चॉईस करायची होती साडी. भरपूर त्यांनी साड्या दाखवल्या, त्यातल्या तिला लवकर पसंतच येईना. खूप साड्या बघितल्या, त्यामध्ये तिला एक साडी आवडली होती, ती ती सध्या वेअर करून दाखवत आहे आणि शेवटी तीही कॅन्सल केली.
शेवटी तीही कॅन्सल केली आणि लेहेंगा घेतला, तो मी नेक्स्ट व्हिडिओला दाखवेल. Bye bye. हा व्हिडिओ कुठला आहे सांगा. टावर.